Hello my dear YouTube family, कशा आहात तुम्ही? मी तर मजेत आहो. काल मी गावाला गेलती आणि अधूनमधून मी ब्लॉग टाकत राहतो तुमच्यासाठी. तर तुम्हाला असं वाटत असेल का हे बाई बा अजून आता लय दिवस झाले ब्लॉग नाही टाकला, हिनं काय करू राहिली? तर मी गाणं शिकू राहिली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी गाणं शिकू राहिली. ते गाणं मी आता तुमच्यासमोर सादर करणार आहोत. मी कोणतं गाणं शिकलं अशी ह्या 8 दिवसात आणि मा पार्टनरनं मला शिकवलं. पार्टनर, आ जाइए, आ जाइए. हा, आता आम्ही पार्टनर संग म्हणणार आहोत गाणं. हा, आता वन, सिक्रेट आहे ते. One, two, three, start. क कमळाचा, ख खडूचा, घ घराचा, ग ग गणपतीचा, घ
ज चमच्याचा, ख
ज जहाजाचा,
छ छत्रीचा, ज झाडाचा, झ झोपड्याचा, त टरबुजाचा, छ
चा थव्याचा, ठशाचा,
ठशाचा, ड
डमरूचा,
ढ ढगाचा, न बाणाचा, त तबल्याचा, थ थव्याचा, ड
ढगाचा, द दौतीचा,
ध धबधब्याचा, न नळाचा, प पतंगीचा, भ फणसाचा, ब बदकाचा, भ
धबधब्याचा, ध पतंगीचा, भोवऱ्याचा,
भम मगराचा, य
मगराचा, य यज्ञाचा, र रथाचा,
र ल लसूणचा, व वयाचा, श शंखाचा,
<coughs>
ष षटकोनाचा, स
सशाचा,
ह हरणाचा,
ह हरणाचा, ळ बाळाचा, क्षत्रियाचा, ज्ञ यज्ञाचा,
श क्षत्रियाचा, ज्ञानेश्वराचा.
ज्ञानेश्वराचा. Oh my God. गेलं ना म्हणजे उडत.
हारली है.
हा, मी हारली, हारली, हारली मी. काय करता? असं मी आमच्या मॅडमकडून गाणं शिकत आहे, पण मला काही येऊन नाही राहिलं. हो. आलं नाही तर आम्हाला लई खुशी होते.
आता
मी निरा हारूनच राहिली.
आता
तुम्ही काय करू राहिले या 8 दिवसात, मला सांगा.
आता आता आम्ही उद्या वन टूचं गाणं प्रेस करू.
म्हणजे काय केलं तुम्ही? हा, वन टूचं गाणं पेश करू आम्ही, पेश करू का प्रेस करू?
प्रेस.
प्रेस्ट. पेश करेंगे हम.
नाही, प्रेस्ट म्हणजे दाखवू.
अच्छा, पेश बोलते हैं उसको. पेश शब्द है तो पेश करेंगे म्हणजे सादर करू. हा.
<laughs>
बाय.